नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. श्रावण चालू झालाय आणि श्रावणामध्ये बरेच जण सत्यनारायणाची पूजा करतात आणि सत्यनारायणच्या पूजेला जो प्रसादाचा शिरा बनवला जातो तोच शिरा मी इथे बनवणार आहे. काय माहिती नाही, या प्रसादाच्या शिऱ्याला इतकी चव असते ना, मला तर भयंकर आवडतो. आणि एरवी जो आपण शिरा करतो त्याला वेगळी चव असते आणि जो सत्यनारायणाच्या पूजेसाठी शिरा केला जातो त्याला वेगळी चव असते. चला तर बनवायला सुरुवात करूया. प्रसादाचा शिरा बनवायला घेऊया. तर मी इथे सव्वा वाटीचं प्रमाण घेतलं आहे. प्रसादाचा शिरा हा सव्वा वाटी किंवा सव्वा किलो या प्रमाणात बनवलं जातं. हे प्रमाण मी ठरवलं नाही, हे आधीपासून ठरवत आलेलं आहे, त्या अंदाजानेच मी हे घेतलं आहे. तर मी इथे सव्वा वाटी दूध घेतलं आहे, त्यानंतर सव्वा वाटी तूप, त्यानंतर सव्वा वाटी अगदी बारीक रवा घेतला आहे, त्यानंतर सव्वा वाटी साखर, काही थोडे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर वेलची पूड सव्वा वाटी इथे मी पाणी घेतलं आहे आणि आपल्याला लागणार आहे एक केळं. तुम्ही घरातील एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घ्यायचे. मी या वाटीचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घेतले आहेत. आता गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली. आता याच्यामध्ये तूप घालून घ्या. तूप घेताना पातळ करूनच घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालून घेऊया आणि याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स थोडेसे फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट्स तळून झालेत, आता आपण काढून घेऊया. आता याच कढईमध्ये हे एक वाटी तूप आपण टाकून घेऊया. तूप गरम होते तोपर्यंत दूध आणि पाणी आपण उकळण्यासाठी एका साईडला ठेवून देऊया. जर तुम्ही जाड रवा घेणार असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे, म्हणजे दीड दीड वाटी, दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे गरम करण्यासाठी ठेवून देऊया. तूप छान गरम झाले, आता आपण याच्यामध्ये हा रवा टाकून घेऊया. असं छान रव्याला फेस आला पाहिजे. आता हे छान भाजून घ्यायचे आपल्याला. मला प्रसादाचा शिरा पांढरटसर आवडत नाही, थोडासा बदामी रंगावरती मी भाजून घेणार आहे. जर तुम्हाला बदामी रंगावरती नको पाहिजे असेल तर साधारण भाजला तरी चालेल. रवा आपला छान सात ते आठ मिनिटं मी भाजून घेतलाय. आता याच्यामध्ये हे केळं टाकून घ्यायचंय. केळं आत्ताच टाकायचंय. आता मिक्स करायचे. नंतर टाकलं तर रव्याला आंबट आंबट असं चव येते रव्याची, म्हणून आत्ताच टाकून घ्यायचं आहे. मी थोडासा चॉकलेटी केलाय बदामी रंगावरती. जर तुम्हाला थोडा पांढरट हवा असेल तर एक पाच ते सात मिनिटं तुम्ही हा भाजून घ्यायचा आणि त्यानंतर हे केळं टाकायचे. केळं असं छान प्रेस प्रेस करत शिजवून घ्यायचं आपल्याला रवा.
केळं रव्यामध्ये छान मिक्स करून घेतले. आता आपण याच्यामध्ये हे जे दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं होतं ते टाकायचं. हळूहळू करून टाका, अंगावरती उडतं. गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे, तुम्ही बंद केली तरीही चालेल. मिक्स करून घ्यायचं. दूध आणि पाणी टाकून मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे रवा छान फुलेल. जर तुम्हाला दूध टाकायचं नसेल तर पूर्णतः पाण्याचा वापर केला तरी चालेल किंवा पूर्ण दूध वापरलं तरीही चालेल. मी इथे सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी वापरले. एक दोनच मिनटं मी याला छान वाफ काढून घेतले. बघू शकता रवा छान फुललाय. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. सव्वा वाटी साखरही मिक्स करायचे. साखर मिक्स केल्यानंतर मी झाकण ठेवलंय. झाकण ठेवून एक पाच मिनिटं आपण याला छान वाफ काढून घ्यायची. एक पाचच मिनिटं मी याला छान वाफ काढून घेतली. आता हे जे ड्रायफ्रुट्स टाकले होते ते टाकून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये मनुका टाकला तरीही चालतील. मिक्स करायचे. आणि थोडेसे केसरचे धागे टाकते, हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर थोडी तुळशीची पानं सुद्धा टाकते मी याच्यामध्ये, एक दोन तीन. आणि प्रसादाचा शिरा आहे, त्याच्यामध्ये तुळशीचे पानं टाकणं आवश्यक आहे. आता मिक्स करायचे. अर्धा चमचा याच्यामध्ये वेलची पूड टाकते. चमचा माझा छोटा आहे त्यामुळे अर्धा चमचा टाकते. मिक्स करायचे. वेलची पूड अगदी शेवटी टाकायची आहे. वेलची पूड टाकून मी मिक्स करून घेतलंय. आता गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता छान असं तूप दिसायला लागलंय बाजूनी. आता मिक्स करायचंय. आपला शिरा तयार आहे प्रसादाचा. आता मी काढून घेते. मऊसूत असा सत्यनारायणच्या प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसतोय. याच्यावरती तुळशीचं पान ठेवलं कारण का प्रसादाचा शिरा आहे म्हणून तुळशीचं पान ठेवणं आवश्यक आहे. तुम्ही हा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. खूप सुरेख लागतो. मी आधी पहिले घरातल्या देवाला नैवेद्य दाखवला या शिऱ्याचा आणि आता मी प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. अप्रतिम झाला आहे. तुम्ही हा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसं झाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.